आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत येथे मोटारसायकल चोरट्यास अटक. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी एका दवाखान्यासमोर लावलेली श्रीकांत शरणप्पा तेली राहणार उडगी यांची मोटरसायकल एम एच दहा बी के एकोणचाळीस त्रेपन्न अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद जत पोलिसात दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली head constable Pankaj Mandle, police head constable Achyutrao Mane, police constable Vikram Godhe, Sagar car Karande हे करत आहेत. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रात्री सोलंकर चौकात नाकाबंदी दरम्यान संशयित आरोपी लक्ष्मण तानाजी चव्हाण वय सत्तावीस राहणार सोरडी, तालुका जत, सध्या राहणार हिरे पडसलगी, कर्नाटक हा सायकलवरून येत असल्याची माहिती जत पोलिसांना मिळाली. त्याला सापळा रचून ताब्यात घेऊन चौकशी केली असता मोटरसायकल चोरीची कबुली दिली व त्याच्याकडे असलेली हिरो होंडा स्प्लेंडर गाडी जप्त करून अटक करण्यात आली आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.